नमस्कार, हिवाळा म्हटलं की बाजारात छान असे लाल लाल गाजर विकायला येतात. मग आज आपण अचूक प्रमाणासह गाजरचा हलवा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहे. अगदी अचूक प्रमाण दिलं आहे आणि पेढ्यासारखा हा गाजरचा हलवा होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघायचा आहे. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहेत. आता ते स्वच्छ कसे करायचे ते पाहूया. इथे मी साल काढायचं कटर घेतलेलं आहे, त्याच्या साहाय्याने हे गाजरावर जे केस असतात ते पूर्णपणे काढून घ्यायचेत. त्यामुळे काय होतं, गाजरचा हलवा खाताना अगदी तो पेढ्यासारखा लागतो. आता अशा प्रकारे आपण बाकीचे सुद्धा गाजर छान असे स्वच्छ करून घ्यायचेत. पूर्णपणे त्याचं वरचं साल काढून टाकायचे, कारण त्याला थोडी माती वगैरे असू शकते आणि केसही असतात, त्यामुळं गाजर अशा प्रकारे आपण स्वच्छ करून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता आपण हे गाजर सगळे स्वच्छ करून घेतलेत. त्यांचा कलर देखील किती छान असा बदलला आहे बघा. आता गाजराचा जो शेवटचा भाग असतो तो चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्या साईडने खिसायला सोपं जातं. ते काढून घेतल्यानंतर गाजर स्वच्छ पाण्यामध्ये छान असं चोळून धुवून घ्यायचेत, म्हणजे त्यावरचे जे काही केस आपण काढलेले आहेत त्याचा जो कचरा असतो तो पूर्णपणे निघून जातो. गाजराला काही थोडीफार माती असेल, ती लागलेली असेल तर तीही निघून जाते. तर अशा प्रकारे गाजराचं साल काढल्यानंतर गाजर धुवून घ्यायचे. आता अशा प्रकारे आपण सगळे गाजर छानपैकी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आपण गाजर खिसेपर्यंत हे दूध आटवायला ठेवायचं आहे. आता मी खिसणीच्या साहाय्याने गाजर खिसून घेते. तुमच्याकडे जर मोठी खिसणी असेल त्याने त्याने खिसलं तरी काहीच हरकत नाही. मिक्सरमध्ये शक्यतो गाजर बारीक करायचे नाहीत, कारण त्याला एवढी टेस्ट अशी लागत नाही. तुम्हाला जर झटपट गाजरचा हलवा करायचा असेल तर तुम्ही मिक्सरचा किंवा इतर कटरचा देखील वापर करू शकता. आता इथं जवळपास आपला एक किलो गाजर खिसून झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मस्त असा बारीक खिसणीने खिसल्यामुळं बारीक खिस असा त्याचा पडलेला आहे. आता गॅसवर आपण कढई तापायला ठेवूया. त्याच्यात दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. आता तूप छान असं वितळल्यानंतर आपण त्यामध्ये खिसलेलं गाजर घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं आपण हे छान असं कोरडं परतून घ्यायचं आहे. कोरडं परतल्यामुळं काय होतं, त्याच्यातलं सगळं पाणी जवळपास कमी होतं, पटकन व्हायलाही मदत होते आणि आपला गाजरचा हलवा अगदी पेढ्यासारखा होतो. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याला पेढ्यासारखा गाजरचा हलवा बघायचा आहे. आता हे छानपैकी कोरडा असं आपण भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकाल आता गाजरचा किस किती कमी झाला आहे आणि छानपैकी असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण विलायची पावडर घालायची आहे. इथे मी साखर टाकून विलायची छान अशी बारीक करून घेतलेली आहे. आता ती म ह्यामध्ये घालून घ्यायची आणि छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक किलो गाजरसाठी एक वाटी साखर ही भरपूर पुरेशी आहे, एवढंच प्रमाण ठेवा. परफेक्ट गोड गाजरचा हलवा होतो, त्यामुळे हे परफेक्ट प्रमाण लक्षात ठेवा. आता छानपैकी साखर मिक्स झाल्यानंतर आपण आटत ठेवलेलं जे दूध आहे ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूधसुद्धा आपलं निम्मं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता छान असं दूध आटलेलं आहे. जेवढं दूध आटवू तेवढं हलवा खूप छान होतो. आता हे आटलेलं दूध आपण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान ह्या दुधामध्ये आपण हलवा शिजवून घ्यायचा आहे. अगदी कोरडा होईपर्यंत मस्तपैकी शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यावर झाकण ठेवून छान गाजरचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आता थोड्या वेळाने पाहू शकता मस्तपैकी दूधसुद्धा थोडं आटलेलं आहे. आता ह्याच्यात मी काजू आणि बदाम याचं छान अशी भरड करून ह्यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही ह्यामध्ये पिस्तासुद्धा घालू शकता, पण काजू बदामने खूप छान टेस्ट येते. आता आपण झाकण न ठेवता ह्याला सतत हलवत राहायचं आहे. गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि छानपैकी ह्यामधील असलेलं दूध आटवून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपला हलवा कोरडा झालेला आहे. अशा प्रकारे आपला परफेक्ट गाजरचा हलवा तयार झाला आहे. हा हलवा तुम्ही सहा ते सात दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. अगदी पेढ्यासारखा हलवा होतो. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.